नमस्कार. शिवनीती अकॅडमी मॅथ्स टिप्स या अंतर्गत आपण शिकणार आहोत बेरीज. बेरीज करताना बेरीजेचे प्रकार, त्याचबरोबर बेरीज कशी करायची आणि बेरजेमध्ये असणाऱ्या नवीन नवीन ट्रिक्स काय आहेत, टिप्स काय आहेत, क्लुप्त्या नवीन काय वापरता येतील हे आपण शिकूया. चला तर मग शिकूया बेरीज. या ठिकाणी आपली एक जुनी पद्धत आहे, त्याला आपण पद्धत पहिली म्हणतो. ज्या पद्धतीमध्ये आपण पूर्वी वापरत असलेली पद्धत आपण या ठिकाणी अगोदर पाहूया. या ठिकाणी आपण पाहणार आहोत, पहिली संख्या आहे 35 अधिक 45 अधिक 68 अधिक 87 अधिक 93. या पाच संख्यांची आपल्याला बेरीज करावयाची आहे. आपण पूर्वीच्या पद्धतीनुसार बेरीज केली असता आपली बेरीज येते 328. या ठिकाणी आपण याच पद्धतीबरोबर नवीन पद्धत म्हणजेच टिप्स या ठिकाणी शिकणार आहोत. म्हणजेच दुसरी पद्धत आपण पाहूया, त्याच संख्या घेऊया आपण आणि ट्रिक्स शिकूया. 35 अधिक 45 अधिक 68 अधिक 87 अधिक 93 या संख्यांची बेरीज करताना आपल्याला नवीन पद्धतीनुसार कशा करता येतील पाहूया. या ठिकाणी एककाच्या घरामध्ये असणाऱ्या संख्यांची बेरीज करताना ज्यावेळी आपली बेरीज 10पेक्षा जास्त येते त्यावेळेस त्या संख्येतून 10 वजा करून त्या ठिकाणी एक खूण करावी व पुढे बेरीज करत राहावं. या ठिकाणी आपण बेरीज करतोय. पहिल्या दोन संख्या आहेत 5 आणि 5 यांची बेरीज होते 10, म्हणजेच एक दशक तयार झाला. दशकाची आपण खूण केली आणि 8 व 7 यांची बेरीज केली असता 15 बेरीज होते. या ठिकाणी 15मधून 10 वजा केले असता 5 राहतात. 5 आणि 3 यांची बेरीज येते 8, ती आपण खाली मांडतो. यानंतर एककाची बेरीज पूर्ण झालेली आहे, खाली एकक 8 उरले आहेत. त्याचबरोबर दोन ठिकाणी खून केल्यामुळे दोन दशक तयार झाले आहेत. ते दशक 2 आपण दशकाच्या घरामध्ये बेरजेसाठी काउंट करणार आहोत. ते 2 आणि 3 यांची बेरीज झाली 5 आणि 4 9 आणि 6 15. अशा पद्धतीने आपले 15 झाल्यामुळे 15मधून 10चा गट्टा म्हणजेच एक दशक आपण बाजूला काढतोय. उर्वरित राहिले 5, 5 आणि 8 यांची बेरीज झाली 13.
त्यामुळे इथे एक दशक तयार झाला, तो दशकाचा गट्टा बाजूला काढला आणि त्या ठिकाणी एकक राहिले आपल्याकडे 3, 3 एकक आणि 9 यांची बेरीज झाली आपली 12. त्या ठिकाणी आणखीन एक दशकाचा गट्टा तयार होतो, तो एकत्र केला आणि 12मधून 10 बाजूला काढले तर त्या ठिकाणी आपल्याकडे राहिले 2 आणि ते 2 आपण दशकाच्या घरामध्ये खाली मांडले. अशा पद्धतीने आपली बेरीजेची मांडणी करत असताना दशकाची बेरीज आपली पूर्ण झाली, म्हणजेच 2 खाली मांडले आणि 3 ठिकाणी दशकाचे गट्टे तयार झालेत. आता डावीकडे कोणतीही संख्या नसल्याने आपण तयार झालेला दशकाच्या गठ्ठ्याचा अंक म्हणजेच 3 हा अंक शतकाच्या घरामध्ये मांडला. अशा पद्धतीने आपली नवीन ट्रिक्सनुसार बेरीज आली 328. तसेच आणखीन एक उदाहरण आपण पाहूया या ट्रिक्सनुसार. यामध्ये 65 अधिक 45 अधिक 68 अधिक 87 अधिक 93 या संख्येची आपल्याला बेरीज करावयाची आहे. यामध्ये देखील आपण एककाच्या घरात असणाऱ्या 5 आणि 5 यांची बेरीज झाली 10, म्हणून एक दशकाचा गट्टा तयार झाला. त्या ठिकाणी खूण केली दशकाची. पुढे 8 आणि 7 यांची बेरीज झाली 15 आणि त्याला एक दशकाचा गट्टा तयार करून उर्वरित असणारे 8 आणि 15, 8 आणि 7 यांची बेरीज 15मधून दशक वजा केला तर 5 उरतात, ते 5 आणि खाली राहिलेले 3 असे मिळून 8 एककाच्या घरात मांडले आणि या ठिकाणी दशकाचे 2 गट्टे तयार झाले होते, ते पुढच्या घरात दशकामध्ये काउंट करण्यासाठी 2 धरून आपण 2 व 6 यांची बेरीज झाली 8 आणि 4 यांची बेरीज झाली 12. यामध्ये दशकाचा एक गट्टा बाजूला काढला 10चा, म्हणजेच 12मधून 10 गेले तर 2 राहिले, 2 आणि पुढे 6 यांची बेरीज झाली 8, 8 आणि 8 16. या ठिकाणी आणखीन एक गट्टा तयार झाला. या 16मधून 10 गेले बाजूला तर राहतात 6, ते 6 आणि खाली असलेले 9 दशक यांची बेरीज झाली 15. या ठिकाणी आणखी एक गट्टा तयार झाला, म्हणजेच एक दशकाचा गट्टा तयार होतो, ते मिळून 15मधून एक दशक बाजूला गेला तर उर्वरित राहतात 5, ते दशकाच्या घरामध्ये आपण मांडले. त्याचबरोबर डावीकडे कोणतीही संख्या बेरजेसाठी शिल्लक नसल्यामुळे आपण तयार झालेले दशकाचे घरातील 3 दशक म्हणजेच 3 शतक पुढे शतकाच्या घरामध्ये मांडतो आणि आपलं एकूण उत्तर येतं 358. अशा प्रकारे आपण या ठिकाणी नवीन पद्धतीनुसार कितीही मोठ्या संख्या असल्या आणि कितीही संख्या असल्या तरी त्यांची बेरीज करू शकतो. या ठिकाणी आपल्याला फक्त 1 ते 9 पर्यंतच्याच अंकांची बेरीज करायची आहे, त्यामुळे आपली बेरीज कधीही चुकणार नाही. त्यामुळे कोणत्याही संख्येची बेरीज करण्यासाठी येणाऱ्या अडचणी, त्याचबरोबर तयार होणारे हातचे अथवा होणारी मोठी बेरीज या ठिकाणी टाळून आपण काही सेकंदामध्येच हे बेरीज पूर्ण करू शकतो. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी शिवनीती अकॅडमीतर्फे नवीन माहिती घेतलेली आहे आणि ही ट्रिक्स आपल्याला नक्कीच आवडली असेल तर या मॅथ्स आणि टिप्स या अंतर्गत असणाऱ्या शिवनीती अकॅडमी या चॅनलवरती सबस्क्राईब व्हावं आणि बेल आयकॉनला क्लिक करावं अशा प्रकारे मी विनंती करत मी Laxman Katekar या ठिकाणी माझा मोबाईल नंबर आहे 7588020886. आपण नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करावा या ठिकाणी. Thank you, धन्यवाद. नमस्कार.